हॅलो फ्रेंड्स, आज आपण rasmali बनवणार आहोत. जी rasmali तोंडात टाकताच घुलून घुलून जाणार अशी आपण आज rasmali बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 ते 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे, कारण माझ्याकडे गवळ्याचं दूध येतं, तर ते 1.5 तरी लिटर नक्कीच असणार आहे. मस्त याच्यावर अशी साय जमा झालेली आहे, आपण बघू शकता आहे. आणि आता मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि फ्रीजमध्ये होतं, आपण बघू शकताय पाण्याचे थेंब पण दिसत आहेत. आणि आता याला आपण छान उकळी काढून घेऊया आणि मग याच्यामध्ये लिंबाचा रस टाकून याला आपण फाडून घेऊया. आपण बघू शकता आहात की आता दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करूया आणि काय करूया की मी हा एक लिंबाचा रस घेतलेला आहे. या लिंबाच्या रसामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेऊया आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. आणि हे आपण सगळंच्या सगळं दुधामध्ये असं टाकून घेऊया. आणि दुधात टाकल्याच्या नंतर फ्लेम थोडी मोठी करूया आणि याला आपण असं ढवळून घेऊया सोबत सोबत. याला आपण दुधाला फोडून घेऊया. बघू शकता आहे की आपलं दूध आता फुटत आहे. आपलं दूध आता फुटलेलं आहे, बघू शकता आहात, पाणी पाणी राहिलेलं आहे. आता याला आपण गाळून घेऊया.
याला छान आपण असं मस्त थंड पाण्याने धुवून घेऊया, कारण आपण याच्यामध्ये लिंबू टाकलेला आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं आंबट होऊ शकतं. म्हणून आपण याला छान असं फोडून घेऊया आणि छान धुवून टाकूया आणि परत एकदा गाळून घेऊया. आपलं धुवून झालेलं आहे, कारण आंबट पण होणार नाही आणि हे असं सक्त पण होणार नाही धुतल्यामुळे. आपलं हे सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे असं ड्राय झालेलं आहे. आता मी याला एका कापडमध्ये बांधून घेते. याला असं बांधून घेऊया. आपला 1.5 लिटरचा एवढा छेना निघालेला आहे. आता याच्यावर आपण दगड ठेवूया आणि याला थोडा वेळ बाजूला ठेवूया. हे आता असं निथळत राहील. आपण अर्धा तास तरीसाठी याला आपण बाजूला ठेवूया आणि नंतर मग याचे आपण रसगुल्ले बनवूया.
चला मैत्रिणींनो, आता आपला ह्या मी असं रुमालामध्ये असं गुंडाळून ठेवलं होतं की जेणेकरून याचं सगळं पाणी निघून जावं म्हणून. तर बघू शकताय आता आपण हे छान असं मस्त ड्राय झालेलं आहे. आपण जे पॅकेटचं दूध घेतो ना त्याचं पनीर जास्त निघतं, कारण ते थोडं घट्ट असतं. आणि आपण जे गवळ्याकडून जे दूध घेतो ना त्याचं पनीर थोडं कमी निघतं, पण हे जास्त हेल्दी असतं त्याच्यापेक्षा. आता आपण याला फोडून घेऊया.
आणि याला असं मसलून घेऊया, याला छान एकजीव करूया असं, जोवर हे सॉफ्ट येत नाही तोवर. आणि करायचं याच्याने, हा जो आपला तळवा आहे याच्याने करायचा, या भागाने, याच्याने नाही करायचं असं. याला छान असं आपण मसलून घेऊया, एकजीव करूया, सॉफ्ट करून घेऊया. तरी याला 5-1 मिनिट तरी लागतील याला सॉफ्ट करायला. मी 4-5 मिनिट केल्याच्या असं मळून घेतल्याच्या नंतर हे असं छान असं मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया, 2 टेबलस्पून, 2 चम्मच. हा आहे पोहे खायचा चम्मच आणि हे मी डीमार्टमधून कॉर्नफ्लॉवर आणलेला आहे. तर हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया 2 चम्मच, 1, आणि हे हाफच टाकून घेऊया. नंतर जर मला वाटलं तर मी टाकेन, नाही तर टाकणार नाही. मग याला असं छान आपण असं मिक्स करून घेऊया. 1.5 चम्मच टाकलेला आहे. आता आपलं हे छान असं मस्त मिक्स झालेलं आहे. या वाटीने 2 वाट्या साखर घेऊया आणि या वाटीच्या साहाय्याने आपण 4 वाट्या पाणी टाकून घेऊया. 1 आणि हे 2, 3 आणि हे 4, 4 वाट्या आपण पाणी टाकून घेतलं आहे. आता याला गॅसवर ठेवून घेऊया आणि याला उकळी आणून घेऊया. आणि आपण इकडे रसगुल्ल्याचे गोळे करून घेऊया. छोटे छोटे गोळे करूया असे. सगळे गोळे आपण एकसारखे करून घेऊया. आपल्या पाकाला उकळी आलेली आहे आणि आपले हे 25 बॉल एकदम रेडी झालेले आहेत. 25 बॉल आहे ते बरोबर. आणि 1.5 लिटरमधून एवढं झालं आहे. आता आपण याला टाकून घेऊया. हलवायचं नाही आहे, फिरवायचं नाही आहे. याला झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनिट आपण शिजवून घेऊया. 10 ते 15 मिनिट आपण याला शिजवू.
याला हाय फ्लेमवर 2 मिनिट शिजवल्यानंतर आता फ्लेम आपण कमी करूया आणि याच्यावर झाकण ठेवून देऊया. थोडंसं असं ठेवूया म्हणजे हे उतू जाणार नाही. 10 ते 15 मिनिट आपण याला शिजवून घेऊया. जोवर ते जसे आता हे वरती आहेत ना, हे थोड्या वेळानंतर हे खाली जाणार. आपण बघू शकता आहे की हे आता आपले डबल झाले आहेत. मगाशी जसे होते ना ते छोटे छोटे आपण बनवले होते या साईजचे, तर आता ते डबल झाले आहेत. मग अशी गॅप दिसत होती, आता बघू शकता आहात की आता बिलकुल गॅप नाही आहे. आता आपण याला थोड्या वेळाने परत याच्यामध्ये थोडं थंड पाणी टाकूया. थोड्या वेळानंतर 2-3 मिनिट आणखी होऊ देऊया, झाकण ठेवूया याच्यावरती आणि याला होऊ देऊया. आपण एकदा चेक करूया आता की हे कसे झाले ते. तर आपण बघू शकता आहे की आपले रसगुल्ले आता होत आलेले आहेत आणि हे ना पाक आपला असा घट्ट झाला असेल. तर ना आपण काय करूया, याच्यामध्ये अर्धा ग्लास आपण पाणी टाकून घेऊया. असं चारही बाजूने टाकूया असं, आणि याला परत आपण 5 मिनिट उकळी येऊ देऊया. म्हणजे टोटल 15 मिनिट होतील आणि 15 मिनिटानंतर आपले गुलाबजाम हे सॉरी रसगुल्ले आपले रेडी होतील. असं आपण याला ढवळून घेऊया आणि आपण याला होऊ देऊया. परत झाकण ठेवूया. आता आपले रसगुल्ले मस्त असे रेडी झालेले आहेत. याला जास्त हलवायचं नाही. आपण बघू शकता आहात की आपले रसगुल्ले मस्त असे रेडी झालेले आहेत. आता आपण याला गार पाण्यामध्ये टाकून घेऊया. आपण एक काचेचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण असं पाणी टाकून घेऊया. गार आहे हे फ्रीजमधलं. आता आपल्याला याच्यामध्ये गरम गरम आपले रसगुल्ले याच्यामध्ये टाकायचे आहेत. रसगुल्ले आपण याच्यामध्ये असे टाकून घेऊया. बघू शकताय आपण, असे आपण सगळे रसगुल्ले टाकून घेऊया. मी मोठा चम्मच घेते कारण ते फुटत आहे छोटा चम्मच असल्यामुळे.
सगळे आपण टाकून घेतलेले आहेत. आता याला छान आपण गार करून घेऊया. याच्यावर झाकण ठेवूया. 10 मिनिटानंतर आपण बघू. 10 मिनिट झालेले आहेत. आपले रसगुल्ले असे मस्त सॉफ्ट झालेले आहेत. दोन्ही हातांनी असं यांना थंड पाण्यातून काढूया आणि असे पाणी सगळं पिळून घेऊया. बघू शकता आहात आपले रसगुल्ले असे मस्त सॉफ्ट आणि मस्त स्पॉन्जी झालेले आहेत. सगळ्यांना काढून घेऊया. आपले सगळे रसगुल्ले असे मस्त पिळून झालेले आहेत. बघू शकता आहात आतून पण असे मस्त सॉफ्ट आहेत. आणि आता याच्यामध्ये मी घरी बनवलेली रबडी आहे ही छान अशी मस्त 2 लिटर घट्ट दुधाची छान आटवून घेतलेली आहे. केसर, पिस्ते, काजू, बदाम, मनुके सगळं टाकून मस्त असं छान बनवलेली आहे. घट्ट घट्ट केसर वगैरे आहे याच्यामध्ये, वेलची पूड, जायफळ पूड टाकून. तुम्ही कस्टर्डची पण बनवू शकता. यूट्यूबला खूप सारे व्हिडिओज आहेत, तुम्ही कस्टर्डची पण करू शकता. पण मलाही अशीच आवडते, मला आणि माझ्या घरच्यांना आपली हेल्दी हेल्दी अशी मस्त rasmalai आपली एकदम रेडी आहे खाण्यासाठी. आता आपण बाउलमध्ये सर्व करूया.